शिवगणेश नालासोपारा मुंबई फाल्कन प्रो गोविंदा मालक प्रतीक ठाकूर दादरचा राजकुमार यांच्या संयुक्त विद्यमाने 51,000 रुपयाची सदिच्छा भेट, तसेच सन्मान्य आशिष गुप्ता यांच्याकडून 10,000 रुपयाची सदिच्छा भेट शिवगणेश नालासोपारा गोविंदा पथकाकरता. शिवगणेश गोविंदा पथक नालासोपारा प्रो गोविंदा मुंबई फाल्कन मालक प्रतीक ठाकूर दादरचा राजकुमार यांच्याकडून 51,000 रुपयाची सदिच्छा भेट. सन्मान्य अभिषेक गुप्ता यांच्याकडून 10,000 रुपयाची सदिच्छा भेट शिवगणेश गोविंदा पथकाकरता. दादर फुल मार्केट दहीहंडी महोत्सव 2025. दादर फुल मार्केट दहीकाला महोत्सव शिवगणेश नालासोपारा 8 थराचा मानवी मनोरा प्रो गोविंदा मुंबई फाल्कनचे मालक प्रतीक ठाकूर दादरचा राजकुमार यांच्या संयुक्त विद्यमाने 51,000 रुपयाची सदिच्छा भेट. अभिषेक गुप्ता यांच्याकडे 10,000 रुपयाची सदिच्छा भेट शिवगणेश नालासोपारा यांच्याकरता. 8 थराचा सुंदर असा मानवी मनोरा. गणपती बाप्पा बोल बजरंग बोल बजरंग. दादर फुल मार्केट दहीकाला महोत्सव मनसे दहीहंडी 2025 मध्ये शिवगणेश नालासोपारा सुंदर असा 8 थराचा मानवी मनोरा. प्रो गोविंदा मुंबई फाल्कनचे मालक प्रतीक ठाकूर दादरचा राजकुमार यांच्याकडून 51,000 रुपयाची सदिच्छा भेट. अभिषेक गुप्ता यांच्याकडून 10,000 रुपयाची सदिच्छा भेट शिवगणेश नालासोपारा यांच्याकरता. 8 थराचा हा मानवी मनोरा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक नंबर. 8 थराचा सुंदर असा मानवी मनोरा. सर्व गोविंदांना विनंती आहे, पुढे सरकायचं आहे, मदतीकरता पुढे हात सरसावायचे आहेत.